इयत्ता सातवी, सामाजिक शास्त्रे, विषय भूगोल, प्रकरण सातवे, मृदा, भाग क्रमांक चार, मृदेचे प्रकार व नकाशा वाचन. मृदेचे प्रकार.
मृदेचे एकूण पाच प्रकार आहेत. ते म्हणजे जाडी भरडी मृदा, काळी मृदा, जांभी मृदा, किनारपट्टीवरील गाळाची मृदा आणि पिवळसर तपकिरी मृदा इत्यादी. यांची आपण थोडक्यात माहिती घेऊ.
मृदेचा रंग, पोत, घडण प्रक्रिया, थरांची जाडी इत्यादींच्या आधारे राज्यातील मृदेचे पाच प्रमुख प्रकार करता येतात. एक, जाडी भरडी मृदा. दोन, काळी मृदा. तीन, जांभी मृदा. चार, किनारपट्टीवरील गाळाची मृदा. पाच, पिवळसर तपकिरी मृदा. आता आपण याचा सविस्तर अभ्यास करूया. एक, जाडी भरडी मृदा.
जाडी भरडी मृदा. विदारण क्रिया व कमी पाऊस यांच्या परिणामातून जाडी भरडी मृदा तयार होते. महाराष्ट्रातील दख्खन पठाराच्या पश्चिम भागात घाट माथ्यावर ही मृदा आढळते. उदाहरणार्थ अजंठा, बालाघाट व महादेव या डोंगरांच्या घाट माथ्यावर ही मृदा आढळते. या मृदेत ह्युमसचे प्रमाण नगण्य असते.
एक, विदारण क्रिया व कमी पाऊस यांच्या परिणामातून जाडी भरडी मृदा तयार होते. दोन, महाराष्ट्रातील दख्खन पठाराच्या पश्चिम भागात घाटमाथ्यावर ही मृदा आढळते. तीन, या मृदेत ह्युमसचे प्रमाण नगण्य असते. चार, उदाहरणार्थ अजिंठा, बालाघाट व महादेव या डोंगररांगाच्या घाटमाथ्यावर ही मृदा आढळते. दोन, काळी मृदा.
काळी मृदा. काळी मृदा ही रेगूर मृदा किंवा काळी कापसाची मृदा या नावाने देखील प्रसिद्ध आहे. नद्यांच्या खोऱ्यातील गाळाच्या मैदानी प्रदेशात व दऱ्यांच्या भागात ही मृदा आढळते. दख्खन पठारावर पश्चिम भागात अति काळी मृदा, तर पूर्व भागात म्हणजे विदर्भात मध्यम काळी मृदा अशा दोन प्रकारात ही मृदा आढळते. या मृदेत जैविक घटकांचे प्रमाण कमी असते. काळ्या मृदेचे वैशिष्ट्य म्हणजे तिच्यामध्ये ओलावा टिकवून धरण्याची क्षमता असते. ही सुपीक मृदा पिकास अत्यंत अनुकूल असते. कापूस, गहू, ज्वारी, ऊस ही पिके या मृदेत चांगली येतात.
एक, काळी मृदा ही रेगूर मृदा किंवा काळी कापसाची मृदा या नावाने देखील प्रसिद्ध आहे. दोन, मध्यम पावसाच्या प्रदेशात ही मृदा आढळते. नद्यांच्या खोऱ्यातील गाळाच्या मैदानी प्रदेशात व दऱ्यांच्या भागात ही मृदा आढळते. तीन, दख्खन पठारावर पश्चिम भागात अति काळी मृदा तर पूर्व भागात म्हणजेच विदर्भामध्ये मध्यम काळी मृदा अशा दोन प्रकारात ही मृदा आढळते. चार, या मृदेत जैविक घटकांचे प्रमाण कमी असते. तीन, जांभी मृदा.
जांभी मृदा सह्याद्री पर्वताच्या पश्चिमेस असणाऱ्या कोकण किनारपट्टीच्या भागात व पूर्व विदर्भात या मृदेचा विस्तार आढळतो. या मृदेचा रंग तांबडा असतो. अति पावसाच्या प्रदेशात खडकांचे झालेले विदारण मोठ्या प्रमाणात वाहून जाते. त्यामुळे मूळ खडक उघडा पडतो. अशा खडकातील लोहाचा वातावरणातील प्राणवायूशी संयोग घडून रासायनिक क्रिया घडून येते. त्यातून जांभी मृदा निर्माण होते.
एक, सह्याद्री पर्वताच्या पश्चिमेस असणाऱ्या कोकण किनारपट्टीच्या भागात व पूर्व विदर्भात जांभ्या मृदेचा विस्तार आढळतो. दोन, अतिपावसाच्या प्रदेशात खडकांचे झालेले विदारण मोठ्या प्रमाणात वाहून जाते. तीन, त्यामुळे मूळ खडक उघडा पडतो. अशा खडकातील लोहाचा वातावरणातील प्राणवायूशी संयोग घडून रासायनिक क्रिया घडून येते. त्यातून जांभी मृदा निर्माण होते. चार, या मृदेचा रंग तांबडा असतो. चार, किनारपट्टीवरील गाळाची मृदा.
किनारपट्टीवरील गाळाची मृदा. कोकणातील बहुतांश नद्या या कमी लांबीच्या असून त्या अत्यंत वेगाने वाहतात. त्यामुळे या नद्यांनी वाहून आणलेला गाळ त्यांच्या मुखाशी साचतो. त्यामुळे महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीच्या प्रदेशात नद्यांच्या मुखाशी किनारपट्टीवरील गाळाची मृदा निर्माण झाल्याचे आढळते. उदाहरणार्थ धरमतर, पनवेल इत्यादी परिसर.
एक, कोकणातील बहुतांश नद्या या कमी लांबीच्या असून त्या अत्यंत वेगाने वाहतात. दोन, त्यामुळे या नद्यांनी वाहून आणलेला गाळ त्यांच्या मुखाशी साचतो. त्यामुळे महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीच्या प्रदेशात नद्यांच्या मुखाशी किनारपट्टीवरील गाळाची मृदा निर्माण झालेली आहे. पाच, पिवळसर तपकिरी मृदा.
पिवळसर तपकिरी मृदा. अतिरिक्त पावसाच्या प्रदेशात पिवळसर तपकिरी मृदा आढळते. ही मृदा प्रामुख्याने चंद्रपूर व भंडारा या जिल्ह्यांच्या पूर्व भागात व सह्याद्री पर्वतीय भागात आढळते. ही मृदा फारशी सुपीक नसते, त्यामुळे शेतीसाठी या मृदेचा उपयोग कमी होतो.
एक, अतिरिक्त पावसाच्या प्रदेशात पिवळसर तपकिरी मृदा आढळते. दोन, ही मृदा फारशी सुपीक नसते, त्यामुळे शेतीसाठी या मृदेचा उपयोग कमी होतो. तीन, चंद्रपूर व भंडारा या जिल्ह्यांच्या पूर्व भागात व सह्याद्री पर्वतीय भागात ही मृदा प्रामुख्याने आढळते. मृदा प्रकार व त्यांचे वितरण पाहता असे लक्षात येते की राज्यातील हवामान, मूळ खडक व कालावधी यांचा प्रभाव मृदा निर्मितीवर होताना दिसतो. नकाशा वाचन.
नकाशा वाचन. मुलांनो, हा नकाशा पहा. या नकाशात वेगवेगळे रंग वापरून महाराष्ट्रातील मृदेचे प्रकार आणि कोणत्या प्रकारची मृदा कुठे आढळते हे दाखवलंय. मग आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो, तुम्ही नकाशात नीट निरीक्षण करून उत्तरे द्या. मुलांनो, कोणत्या प्रकारच्या मृदेने महाराष्ट्रातील सर्वात जास्त भूभाग व्यापलाय?
सर, काळ्या म्हणजेच रेगूर मृदेने महाराष्ट्रातील सर्वात जास्त भूभाग व्यापला आहे.
बरोबर. जांभी मृदा कोणकोणत्या प्रदेशात आढळते ते सांगा पाहू.
सर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये आढळते.
बरोबर. म्हणजेच सह्याद्री पर्वताच्या पश्चिमेस असणाऱ्या कोकण किनारपट्टीच्या प्रदेशात व पूर्व विदर्भात जांभी मृदा आढळते. बर, मग महाराष्ट्रातील नदी खोऱ्यात कोणती मृदा आढळते?
महाराष्ट्रातील नदी खोऱ्यात काळी रेगूर मृदा आढळते.
बरोबर. तसेच सह्याद्री पर्वताच्या भागात असलेली मृदा कोणती?
सह्याद्री पर्वताच्या भागात पिवळसर तपकिरी मृदा आपल्याला या नकाशात दिसते आहे.
छान. आता शेवटचा प्रश्न, गाळाची मृदा कोणत्या प्रदेशात आहे?
सर, कोकण किनारपट्टीच्या प्रदेशात नद्यांच्या मुखांच्या भागात गाळाची मृदा आढळून येते.
अगदी बरोबर उत्तरे दिलीत तुम्ही. म्हणजे आपल्याला या नकाशाच्या मदतीने आपल्या महाराष्ट्रातील मृदेचे प्रकार आणि कोणत्या प्रकारची मृदा कुठे आढळते हे समजलंय.
स्वाध्याय सात दशांश चार मृदेचे प्रकार व नकाशा वाचन. प्रश्न पहिला, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा.
एक, महाराष्ट्रातील जाडी भरडी मृदा व काळी मृदा हे मृदेचे प्रकार स्पष्ट करा. उत्तर, राज्यातील हवामान, मूळ खडक व कालावधी या घटकांचा प्रभाव राज्यातील मृदा निर्मितीवर होताना दिसतो. महाराष्ट्रातील जाडी भरडी मृदा व काळी मृदा हे मृदेचे प्रकार पुढील प्रमाणे आहेत. एक, जाडी भरडी मृदा. एक, विदारण क्रिया व कमी पाऊस यांच्या परिणामातून जाडी भरडी मृदा तयार होते. दोन, महाराष्ट्रातील दख्खन पठाराच्या पश्चिम भागात घाटमाथ्यावर ही मृदा आढळते. तीन, या मृदेत ह्युमसचे प्रमाण नगण्य असते. चार, उदाहरणार्थ अजिंठा, बालाघाट व महादेव या डोंगररांगाच्या घाटमाथ्यावर ही मृदा आढळते. दोन, काळी मृदा. एक, काळी मृदा ही रेगूर मृदा किंवा काळी कापसाची मृदा या नावाने देखील प्रसिद्ध आहे. दोन, मध्यम पावसाच्या प्रदेशात ही मृदा आढळते. नद्यांच्या खोऱ्यातील गाळाच्या मैदानी प्रदेशात व दऱ्यांच्या भागात ही मृदा आढळते. तीन, दख्खन पठारावर पश्चिम भागात अति काळी मृदा तर पूर्व भागात म्हणजेच विदर्भामध्ये मध्यम काळी मृदा अशा दोन प्रकारात ही मृदा आढळते. चार, या मृदेत जैविक घटकांचे प्रमाण कमी असते. दोन, महाराष्ट्रातील जांभी मृदा, किनारपट्टीवरील गाळाची मृदा व पिवळसर तपकिरी मृदा या मृदा प्रकारांची माहिती लिहा. उत्तर, महाराष्ट्रातील जांभी मृदा, किनारपट्टीवरील गाळाची मृदा व पिवळसर तपकिरी मृदा या मृदा प्रकारांची माहिती पुढील प्रमाणे. एक, जांभी मृदा. एक, सह्याद्री पर्वताच्या पश्चिमेस असणाऱ्या कोकण किनारपट्टीच्या भागात व पूर्व विदर्भात जांभ्या मृदेचा विस्तार आढळतो. दोन, अतिपावसाच्या प्रदेशात खडकांचे झालेले विदारण मोठ्या प्रमाणात वाहून जाते. तीन, त्यामुळे मूळ खडक उघडा पडतो. अशा खडकातील लोहाचा वातावरणातील प्राणवायूशी संयोग घडून रासायनिक क्रिया घडून येते. त्यातून जांभी मृदा निर्माण होते. चार, या मृदेचा रंग तांबडा असतो. दोन, किनारपट्टीवरील गाळाची मृदा. एक, कोकणातील बहुतांश नद्या या कमी लांबीच्या असून त्या अत्यंत वेगाने वाहतात. दोन, त्यामुळे या नद्यांनी वाहून आणलेला गाळ त्यांच्या मुखाशी साचतो. त्यामुळे महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीच्या प्रदेशात नद्यांच्या मुखाशी किनारपट्टीवरील गाळाची मृदा निर्माण झालेली आहे. तीन, पिवळसर तपकिरी मृदा. एक, अतिरिक्त पावसाच्या प्रदेशात पिवळसर तपकिरी मृदा आढळते. दोन, ही मृदा फारशी सुपीक नसते, त्यामुळे शेतीसाठी या मृदेचा उपयोग कमी होतो. तीन, चंद्रपूर व भंडारा या जिल्ह्यांच्या पूर्व भागात व सह्याद्री पर्वतीय भागात ही मृदा प्रामुख्याने आढळते. प्रश्न दुसरा, नकाशाशी मैत्री. पुढे दिलेल्या नकाशाचे निरीक्षण करा व पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक, कोणत्या प्रकारच्या मृदेने महाराष्ट्रातील सर्वात जास्त भूभाग व्यापला आहे? उत्तर, काळ्या रेगूर मृदेने महाराष्ट्रातील सर्वात जास्त भूभाग व्यापला आहे. दोन, जांभी मृदा कोणकोणत्या भागात आढळते? उत्तर, सह्याद्री पर्वताच्या पश्चिमेस असणाऱ्या कोकण किनारपट्टीच्या प्रदेशात व पूर्व विदर्भात जांभी मृदा आढळते. तीन, महाराष्ट्रातील नदी खोऱ्यात कोणती मृदा आढळते? उत्तर, महाराष्ट्रातील नदी खोऱ्यात काळी म्हणजेच रेगूर मृदा आढळते. चार, सह्याद्री पर्वताच्या भागात असलेली मृदा कोणती? उत्तर, सह्याद्री पर्वताच्या भागात पिवळसर तपकिरी मृदा आढळते. पाच, गाळाची मृदा कोणत्या प्रदेशात आढळते? उत्तर, कोकण किनारपट्टीच्या प्रदेशात नद्यांच्या मुखाच्या भागात गाळाची मृदा आढळते. सहा, जांभी मृदा ज्या जिल्ह्यात आढळते अशा कोणत्याही तीन जिल्ह्यांची नावे लिहा. उत्तर, जांभी मृदा ज्या जिल्ह्यात आढळते अशा तीन जिल्ह्यांची नावे: एक रायगड, दोन रत्नागिरी, तीन सिंधुदुर्ग. सात, किनारपट्टीवरील गाळाची मृदा ज्या जिल्ह्यात आढळते अशा कोणत्याही तीन जिल्ह्यांची नावे लिहा. उत्तर, किनारपट्टीवरील गाळाची मृदा ज्या जिल्ह्यात आढळते अशा तीन जिल्ह्यांची नावे: एक मुंबई शहर, दोन मुंबई उपनगर, तीन पालघर.
आठ, पिवळसर तपकिरी मृदा ज्या जिल्ह्यात आढळते अशा कोणत्याही तीन जिल्ह्यांची नावे लिहा. उत्तर, पिवळसर तपकिरी मृदा ज्या जिल्ह्यात आढळते अशा तीन जिल्ह्यांची नावे: एक पुणे, दोन नाशिक, तीन सातारा. नऊ, काळी मृदा ज्या जिल्ह्यात आढळते अशा कोणत्याही तीन जिल्ह्यांची नावे लिहा. उत्तर, काळी मृदा ज्या जिल्ह्यात आढळते अशा तीन जिल्ह्यांची नावे: एक जळगाव, दोन जालना, तीन नांदेड.